आता आमच्या युवक अध्यक्षांनी सांगितलं, आपल्यातली लोक फोडलेत आणि तिथे घेऊन गेलेत, पण ही जनता आहे तर संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी सर्वजण माननीय पवार साहेबांसोबत असतील, उद्धव साहेबांसोबत असतील, सोनिया गांधींसोबत असतील. देशाचं राज्याचं न सांगता आपल्या शहराबद्दल बोलू इच्छितो. ज्या महानगरपालिकेच्या सानिध्यात इथं महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून येतील हे मी आज आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो. त्यांना फोडलं असेल पण ही जनता फुटलेली नाहीये. सामान्य जनता ही वि-, महाविकास आघाडीसाठी आज त्यांची चौकशी होते. या तिन्ही लोकांकडे पाहून लोक आज मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज फक्त घंटानाद आंदोलन होतंय, माननीय त्यांना बाहेर पाठवलं जाईल, कुठलेही आरोप त्यांच्यावर सिद्ध होऊ शकत नाही, कारण माझा आमचा नेता हा एकदम क्लीन आहे. ते तुमच्यासारखे बाकी राजकारण त्या टायमाला माननीय आयुक्त श-, श्रवण हर्डीकर यांना चार हजार कोटीच्या, पण खरं गुन्हेगार, खरं भ्रष्टाचार हे भाजपमध्ये आहेत, त्यांची चौकशी.